त्या ठिकाणी आक्रोश हा तीव्र असतो आणि म्हणून सचिन भाऊ त्या ठिकाणी ऐकून घेण्याची मानसिकता कोणाची नसते. काय खरं आणि काय खोटं याही पेक्षा ज्यांच्या त्या ठिकाणी कार्यात हे घडलं त्यांना या ठिकाणी हजर करा, त्यांना नंतर काय शिक्षा होईल तो भाग वेगळा, परंतु त्या ठिकाणी त्या व्यक्तीने खरं तर त्या ठिकाणी हजर व्हायला पाहिजे होतं. कारण आदिवासी समाजापैकी ठाकर समाज हा सगळ्यात भोळा आणि साधा समाज आहे, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी सांगितलं. पण अशा वेळेला अख्ख्या समाजाला न्याय देणारा तो कार्यकर्ता स्वतःच्या कार्यात ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला तो तिथून पळून गेला. आता तो जरी सांगत असेल मी पळून नाही गेलो, परंतु तो पळून गेला आणि समाजाला त्या ठिकाणी ह्या जी काही 7-8 मुलं होती त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी उघडं सोडलं. तो ज्या वेळेला दवाखान्यात गेला त्यावेळेला त्यांनी थांबायला पाहिजे होतं. अरे तू जर तिसरा मुलगा समजतो तर मूल ज्या वेळेला धारातीर्थी पडतं त्यावेळेला बाप असं त्या ठिकाणी सोडून पळून जात नाही. काय केलं असतं लईतले तुमच्या आमच्या सारख्याने 2 चापटे मारल्या असत्या, त्या पण मारल्या नसत्या, कारण तो आदिवासी समाजातला एक ज्येष्ठ नेता आहे. परंतु तसं झालं नाही. तो नेहमी जे दाखवतो ते म्हणतात ना, खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे असतात. आणि म्हणून अशा वेळेला कोणीही काही म्हणू द्या, स्वतःच्या सुटकेसाठी काही माणसं त्या ठिकाणी आवपाव करत असतात, मी असं करल मी तसं करल, परंतु त्या ठिकाणी तसं कोणी करत नाही. ज्या वेळेला स्वतःवरती वेळ येते त्यावेळेला खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलं की आपण किती चुकीचे आहोत. ज्या वेळेला अशा घटना घडत राहतील याच्यासाठी सचिन भाऊने सांगितलं, मी तर खरं तर आदिवासी समाजामध्ये भरपूर लेझिम पथकं, भरपूर त्या ठिकाणी ढोल ताशा पथकं, झांज पथकं, भरपूर मंडळ आहेत. आणि मग या मंडळांना जर कुठेतरी विम्याचे सुरक्षा कवच प्रदान करायचं असेल तर तुमच्या आमच्या जे खालच्या थरात काम करतात त्या ठिकाणी अजिंक्य भाऊ जे सरपंच सदस्यपासून काम करतात, कारण खऱ्या अर्थानं उद्या पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा आमदार असेल, खासदार असेल, हे ग्राउंड लेवलला येऊन काम कोण करत नाही. थोडंफार काम करत असतात, परंतु प्रत्येक गोष्ट ही ग्राउंड लेवलला करणारी खरं तर तुमच्या आमच्यासारखी मंडळी असते. तुम्ही त्या ठिकाणी सदस्य, तुम्ही त्या ठिकाणी सरपंच आहेत, मग अशा वेळेला त्या गावामध्ये किती लेझिम मंडळ आहेत, किती ढोल ताशा पथके आहेत, किती काय याची गणना केली पाहिजे आणि ती गणना करून त्या त्या मंडळांना त्या ठिकाणी ते सुरक्षा कवच प्रदान करण्यासाठी ग्रामपंचायती स्तरावरून जे काही ठराव असतील, जे कागदपत्र असतील, याही सर्व मंडळात असणार 40-50 कार्यकर्ते किंवा 60-70 कार्यकर्ते असतात, त्यांचे सगळ्यांचे कागदपत्र जमा करून त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम तुमच्या आमच्यासारखी मंडळी करू शकते. कारण ज्या वेळेला अशी दुःखद घटना घडते त्यावेळेला ते कुटुंब उघड्यावर पडतं. आज या ठिकाणी समाज बांधवांनी, संघटनेने, सर्व क्षेत्रातील माणसांनी ज्या पद्धतीने मदत केली, ज्या पद्धतीने या ठिकाणी आज शेवटच्या दिवसापर्यंत मधीच वोग चालू आहे आणि सचिन भाऊ हा वोग अजूनही महिनाभर चालू राहू शकतो. कारण काही संघटनेचे लोक, काही संस्थेची, इतर काही तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील ज्या काही संघटना आहेत त्याही संघटनेने मोठमोठ्या रकमा त्या ठिकाणी जमा केल्यात आणि मग या महिन्याच्या शेवटपर्यंत या कुटुंबाला खरं तर हा वोग कायमस्वरूपी चालू राहील. अशा पद्धतीनं खरं तर या ठिकाणी तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे जे सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात, याही कुटुंबाच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी झालेले आहेत. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं, माझ्याबरोबर आलेले निमगिरी सोसायटीचे आमचे संचालक त्या ठिकाणी सोमा केदार यांच्या वतीनं, सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं या भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.